अरे जई वसंत फुलताना ये मात रंग या. आज घरी पाहुणे यायला, पैसे घेतो द्यायचा कोण खर्चायला. अरे या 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 पाहुणे बा, या या, बसा बसा बसा.
तुम्ही पण बसा ना दगडूराव.
हो बसतो बसतो. हेच काय नवरदेवराव?
हा हेच आहेत. बोलवा बरं तुमच्या बहिणीला लवकर, पाहून घ्यायचा कार्यक्रम उरकून घेऊ, चहा पिऊन घेऊ.
हा बोलवतो, हा बोलवतो. ए तायडे चाल बाहेर, तुला पाहिलं पोरगा आलं. काय रे दगड्या, पोरगं कसं आहे दिसायला? इंजिनियर आहे पोरग, पिक्चरातलं हिरो सारखं दिसायला, हिरो सारखं. माय बाई खरंच काय? आणि मग कोणत्या पिक्चरातलं हिरो सारखं आहे रे दगड्या? पॅन्ड्री पॅन्ड्री पॅन्ड्री. माय
मार तिकडे मुडद्या दगड्या.
पाहुणे बा जरा शिकळ सोसा बरे, नवरी बाई यायली चहा घेऊन.
हा येऊ द्या येऊ द्या, काही गडबड नाही, भाकर तुकडे खाऊनच जाऊ आम्ही पण.
मग तो मी माय भांडे फोडते स्वयंपाक घरातले सगळे. पाहुणे बा ही आली पोरगी चहा घेऊन. काय कसं आहे रे हे? ए जिपरे काय म्हणली होतो, मला गावातला काळू रील स्टार म्हणतात, काळू रील स्टार. नाही दगड्या ह्यो घे काळा चहा, तूच पाहिजे लगे. घे रे दगड्या लवकर, मला जायचं इंस्टाग्राम वर रील बनवायला. दे यायला चहा पाचतो आणि याच्याकडून चहाचे पैसे पण घेतो. <laughs> पाच तेल काळा चहा दे घरी पाठवून. पाहुणे बा चहा प्यान मला दहा रुपये द्या चहाचे. तूच पिते चहा, आम्हाला नाही पाहिजे, आम्ही चाललो घरी.
चाल काळ्या घरी, पोरगी तर नाही दिली, पोहे पण नाही दिले, भाकर तुकडा खावा म्हटला तर ते पण नाही. जाऊ दे, चाल घरी.
ओ मामा चहा नका पिऊ, पण पैसे तर देऊन जा. अरे चल.